आकाशी चंद्र चांदण्या, बाबळी खाली बकऱ्या बसल्या, आराम करताय सगळ्या, बघा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी ओमराज भैया, ओमराज रंधे, रंधे शेळीपालन फार्म या चॅनलवर स्वागत करत आहे. मस्त मजा चालू आहे. बसलो मस्त झाडाखाली, बघू शकता वर बाबळीचं झाड आहे. शेळ्या चरताय, सॉरी नाही, आराम आहे. आता बघतो घरी जायचा विचार चालू आहे. बघ निघत्या का काय आता. खूप म्हणजे खूप हुशार शेळ्या आहे मित्रांनो. आवाज उशीर आहे का निघल्या माझ्या मागे. तुम्हाला बघायचं का? थांबा, दाखवतो. हे बघा, झोपलेला आहे आपला लोध्या, दिसतो का? हे बघा किती आरामात, टेन्शन नाही, घम नाही, पास्तावा नाही. इथं केलं मालक का नाही केलं का घेणं नाही यांना. चला तुम्हाला दाखवतो आता माझ्या मागं कशा निघणार या, बघत राहा. हा हे रंधे भैया. आणि चला रे, चला पटापटा चला. मी निघलो बो घरी. ज्याला ज्याला यायचं असन त्यांना यायचं, उठायचं, निघायचं. चला. आता खडी गेली मित्रांनो, ऊन खूप आहे मोक्कर. चला चला रे, चला एक एक. मी निघलो घराकडं. अरे गाढवाय हो, चला घरी, बादशानी इथंच पुन्हा. हा गाढवा नाही, माझ्या लाडक्या बकऱ्या आहे तुम्ही. चला लवकर. मित्रांनो, घराकडं निघाल्यानंतर शेळ्या बरोबर पाठीमागे येते आणि एक नॉर्मल सवय लागेल. हुशार वगैरे तर आता प्राणी राहतेच, माणसापेक्षा तर हुशारच, पण एक सवय बी असते ना, त्यांना एक चांगली सवय लावणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जितकी चांगली सवय तुमच्या प्राण्याला लागेल तितका स्ट्रेस तुमचा कमी होत असतो. बाकी बघू शकता, आले सगळ्याच्या सगळ्या, दिसत असेल तुम्हाला. निघलो आता दमा दमाना घराकडे. एक 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटर, 1 किलोमीटरवर घरी जायचं, जेवण बिवण करायचं, बकऱ्या बांधून टाकायच्या, 4 वाजता सोडायच्या. जबरदस्त नियोजन सगळं. नाही, चला. हे बघा, येत आहे सगळ्या सगळ्या, बघा दिसतंय. फोन खूप तापलेला आहे मित्रांनो, तरीही एक मस्तपैकी तुम्हाला दाखवतो मी शेळ्या कशा आल्या. चला रे. तो जो बोकड आहे ना मित्रांनो, लोद्या, तो तिथंच बसेली, झोपेली तो डायरेक्ट. अजून त्याला अजून कळलंच नाही का काय धिंगाणा नाही काय नाही. पाहायचं का तुम्हाला? ते बा, ते बा, ते येडं, ती झोपेल तिकडं, ते येईन येईन. चला ओय.
पाहिलं बरं का त्यांना, ते बा उठलं, दिसतं का उठताना? उठलं बरं का. चाल, झोपीत राहतो काय? चल चल चल, घाबरू नको, चल. आलं बघ पळत. डॉन मिल्खा सिंग आहे आपला. आणि बाकी आपल्या हुशार हुशार बकऱ्या. एक गोष्ट मला लोकांची खूप खतरनाक वाटली. मी काल सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये, 500 रुपये घेतले जाईल. पाच सहा मेसेज आले मला, ग्रुपमध्ये ॲड कर, ॲड कर. त्यांना जेव्हा म्हटलं ना 500 रुपये टाका, काय म्हणते माहिती का, दादा तो हे व्हिडिओ कधीच पाहणार नाही. मला गरज नाही बरं का, फुकटच्या लोकांची तर मला लगेच गरज नाही. तुम्हाला व्हिडिओ पाहायची तर पहा, पण तुम्हाला जर पर्सनली सगळं काही लागत असेल, फोन करते, सगळं काही करते, माहिती विचारते, तर 500 रुपये मारायला काय हरकत आहे? आणि नसन मारायची तर नका मारू, आणि नाही व्हिडिओ पाहायची नका पाहू, मला काय फरक पडणार आहे? शेळ्या मस्तपैकी येत आहे, पण याच्यापेक्षा भारी वातावरण नाही राहू शकत शेळी पालनामध्ये. आले सगळे सगळे. चलो भाई, टायटल काय टाकाव? रंधे भैयाच्या शेळ्या घरी जाताना किंवा मग रंधे भैयाच्या हुशार शेळ्या. काय काही बी टायटल टाकू शकतो आपल्या, काय किती काय टायटल आहे. बाकी अवतार जरा खतरनाकच होईल. मग आज घरी जाऊन आता पुन्हा आंघोळ करावं लागेल मला. लय बोर होईल दिसतो मी, अंग दुखू राहिलं. बाकी बघा, आल्या बरं का, सगळ्याच्या सगळ्या आले लाईनमध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत. सगळ्यांनी मतदान करा, योग्य पार्टीला वोट करा, फ्रॉड लोकांना वोट करू नका आणि अंधभक्त बनू नका. Bye bye. जय हिंद, जय भारत. एक वोट तुमचं खूप कामाचं आहे.